नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे पाण्याचा, म्हणजेच प्रत्येकाच्या जीवनाचा. उन्हाळा तापतोय आणि निवडणुकांचं राजकारणही तापत चाललंय. निवडणुका होतील आणि देशात नवे सरकारही सत्तेवर येईल, पण या सर्व घडामोडीत एका गोष्टीचा आपल्याला विसर पडलाय, तो म्हणजे पाण्याचा. राज्यातलं पाणी लवकरच संपणार आहे. परिस्थिती अशीच राहिल्यास काही दिवसात शेतीलाच नव्हे तर प्यायलाही पाणी पुरणार नाही. हे मी माझ्या मनचं सांगत नाही, तर राज्यातील वास्तव स्थिती मांडतो आहे. काय आहे पाण्याचं वास्तव? एक मोठं संकट राज्यावर येतंय का? हे संकट दूर होईल की नाही? या प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आजच्या व्हिडिओत आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट अवश्य करा. मित्रांनो, पाण्याची स्थिती खरोखरच गंभीर आहे. अजून मोठा उन्हाळा जायचा आहे. या काळात शेतीला, माणसांना आणि जनावरांना अधिकाधिक पाण्याची गरज लागणार आहे. दरवर्षी अनेक भागात उन्हाळ्यात टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ येत असते. महाराष्ट्रात यंदा पाण्याची स्थिती मागील वर्षाच्या तुलनेत अत्यंत वाईट आहे. त्यात यंदाचा उन्हाळा कडक राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. त्याचा व्हिडिओ आपण काही दिवसापूर्वी केलाच आहे. उन्हाळा कडक म्हणजे पाण्याचा वापरही अधिक होणार हे साहजिकच आहे. सध्या राज्यात किती पाणीसाठा शिल्लक आहे याची गंभीर स्थिती पाण्याच्या आकडेवारीसह आपण पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात 138 मोठे धरणं आहेत. मध्यम आकाराची 260 आणि अगदी छोटी तब्बल 1296 धरणं आपल्याकडे आहेत. राज्याच्या जलसंपदा विभागाकडून या धरणातील पाण्याचा हिशोब दररोज ठेवला जातो. नागपूर, अमरावती विभागात संपूर्ण vidharbha, छत्रपती संभाजीनगर विभागात Marathwada, नाशिक विभागात उत्तर महाराष्ट्र, पुणे विभागात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण विभागात मुंबईसह किनारपट्टीचा भाग अशा 6 विभागानुसार हा हिशोब होतो. प्रत्येक धरणामध्ये पाण्याचा मृत साठा आणि उपयुक्त साठा असतो. सोप्या शब्दात सांगायचं तर धरणाच्या दरवाजातून बाहेर पडू शकणारं पाणी उपयुक्त साठ्यात मोजलं जातं, तर त्याच्या खालचा साठा मृत साठा समजला जातो. राज्यभरातील धरणात या उपयुक्त साठ्याची टक्केवारी पाहिल्यास ही गंभीर स्थिती तुमच्या लक्षात येईल. नुकताच उन्हाळा तापायला लागलाय, अशातच धरणामधील पाण्याची पातळी झपाट्यानं तळ गाठू लागली. 19 मार्चची आकडेवारी पाहिल्यास राज्यातील सर्वच धरणामध्ये सध्या केवळ 41%च पाणी शिल्लक राहिले आहे आणि हे पाणी रोजच कमी होते. काळजी करायची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी याच तारखेला या धरणांमध्ये 58%हून अधिक पाणी होतं. सर्वाधिक चिंता Marathwada तील विभागाची असून या विभागातील धरणात केवळ 21%च पाणी शिल्लक राहिले. त्या पाठोपाठ उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील विभागाचा क्रमांक आहे. या दोन्ही विभागात सध्या 40 ते 42%च पाणी शिल्लक राहिले. गेल्या वर्षी याच काळात या विभागातील धरणांमध्ये तब्बल 60 ते 75% पाणी शिल्लक होतं. पाण्याचा साठा TMC मध्ये मोजतात. मराठीत त्याला अब्ज घनफूट म्हणतात. 1 TMC पाणी म्हणजे ढोबळपणे 2800 कोटी लिटरपेक्षा अधिक पाणी. पाण्याच्या वापराचं गणित सांगायचं झाल्यास पुण्यासारख्या शहराला एका महिन्याला 1.5 ते 2 TMC पाणी लागतं. पाण्याची स्थिती किती गंभीर झाली आहे हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातील 3 सर्वात मोठ्या धरणातील पाण्याचा साठा आपण जाणून घेऊ. पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि सोलापूरमधील टेंभुर्णी या दोन शहरांमध्ये भीमा नदीवर उजनी धरण उभारलं आहे. या धरणात पाण्याची साठवणूक क्षमता 110 TMC आहे. मात्र धरणात 53 TMC पाणीच उपयुक्त असते. आता नीट ऐका हा, उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे आत्ताच या धरणातील उपयुक्त साठा चक्क संपलाय. Marathwada चा समुद्र म्हणून ओळख असलेल्या पैठण तालुक्यातील जायकवाडी नाथसागर प्रकल्पातील पाण्याबाबतही चिंता आहे. धरणात सध्या 23%च पाणी शिल्लक राहिले. गेल्या वर्षी याच कालावधीत या धरणात 52% पाणी साठा होता. 102 TMC क्षमतेच्या या धरणावर छत्रपती संभाजीनगरसह बीड, जालना, परभणी, नांदेड हे संपूर्ण जिल्हे आणि नगरचाही बहुतांश भाग अवलंबून आहे. सातारा जिल्ह्याच्या पाटण तालुक्यातील कोयना या 105 TMC क्षमतेच्या धरणात गेल्या वर्षी याच काळात 82% पाणी होतं. सध्या ते 52%वर आलंय. अजून बराच उन्हाळा जायचा आहे. धरणातील साठ्यातून आपल्या वापरासाठी दररोज मोठ्या प्रमाणावर पाण्याचा उपसा होतोय. तीव्र उन्हात शेतीही जगवावी लागणार आहे. त्यासाठी कालव्यातून पाणी सोडावे लागणार आहे. याशिवाय पाणी खर्च करणारा पण हिशोबातून नेहमी सुटणारा घटक म्हणजे बाष्पीभवन होय. प्रखर उन्हामुळे मोठ्या प्रमाणावर धरणातील पाण्याची वाफ होत असते. जलाशयाच्या आकारानुसार एका महिन्याला तब्बल 1 ते 1.5 TMC पाण्याची वाफ होत असते. असे हे सध्या महाराष्ट्रातल्या पाण्याचे वास्तव आहे. धरणातील पाण्याच्या साठ्यातील वाढ केवळ मोसमी पाऊसच करू शकतो, पण तोही आता बेभरवशाचा झालाय. उन्हाळा सरल्यानंतर तो कधी येईल हे सांगता येणार नाही. नळाचा कॉक उघडल्यानंतर घरात पाणी येतं, त्यामुळं अजून तरी आपल्याला झळ पोहोचणार नाही. निवडणुका असल्यानं लोकांची नाराजी नको म्हणून शहरात पाण्याची अधिकृत कपात होण्याची शक्यता नाही, पण निवडणुका संपेपर्यंत अनेक धरणं कोरडी पडू शकतात. त्यामुळं नंतरची आणीबाणी टाळण्यासाठी आत्तापासूनच सर्वांनी पाण्याबाबत जागरूक राहायला हवं. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.